सर्व पुराणच प्रेमाने भरलेले आहे, कधी वेळ मिळाला तर नक्की विचार करा. प्रेम एकतर्फी असलं तरी जिचं खरं प्रेम होतं ती मीरा (तीला भेटायला स्वतः कृष्णाला यावं लागलं). लिंगसापेक्ष नसलेलं प्रेम म्हणजे चैतन्य महाप्रभू (स्वतः स्त्री हृदयाने ज्यांनी कृष्णावर प्रेम केलं). मिळवण्याची अपेक्षा नसलेलं प्रेम म्हणजे राधा (तिला कधीच कृष्ण मिळाला नाही तरी तिचं प्रेम डगमगलं नाही). जाता न मांडणारा प्रेम म्हणजे सबरी (तिची उष्टी बोरे श्रीरामांनी खाल्ली). मित्रप्रेम म्हणजे कर्ण (ज्याने अधर्म स्वीकारला पण मित्राला त्यागले नाही). मैत्रिणीचं प्रेम म्हणजे द्रौपदी (तिच्यासाठी स्वतः कृष्ण रडला). आईचं प्रेम म्हणजे यशोदा (जन्म देणारी नसली तरी ती स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम करत राहिली). भावाचं प्रेम म्हणजे शकुनी (ज्याने बहिणीला बहिणीचा प्रतिशोध घेण्यासाठी अख्खं महाभारत घडवून टाकलं). पत्नीचं प्रेम म्हणजे उर्मिला आणि सीता. उर्मिलाने पती वनवासात गेल्यावर चौदा वर्ष झोपून राहण्याचा वर मागितला. सीतेने चौदा वर्ष पतीसोबत वनवास भोगला.